Hello praise Lord, Noel's Mom Marathi ब्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना आरोग्यदायी आशीर्वाद ही येशूच्या चरणी प्रार्थना. आजची रेसिपी बोंबलाची भाजी. लागणार साहित्य: तेल तापत ठेवलं आपण, आता बोंबील भाजून घेऊ पटकन. आता ते काढून घेऊ आपण. चांगलं लालसर झाले ते आपले बोंबील बघा. आपण आता त्याच्यामध्ये कांदा टाकू. त्याचमध्ये आपण ठेचलेला लसूण कढीपत्ता टाकू. टमाटे टाकू. त्याचमध्ये आपण प्रवीण मसाला टाकू एक चमचाभर. बोंबील टाकू, ते मसाला चांगले परतून घेऊ. त्याचमध्ये आपण एक चमचा मीठ टाकू. बघा पाणी किती सुटले टमाट्याला. त्याचमध्ये मी एक ग्लास पाणी टाकलेले.
बघा आपल्या भाजीला किती छान तरी आले. मी फक्त हेच मसाला टाकला, बाकी काही नाही टाकलं.
बघा आपली बोंबलाची भाजी मस्त झालेली. मला पंधरा ते वीस मिनटं लागले, मस्त तरी आलेली आहे बघा किती छान. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल कमेंट बॉक्समध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकू पण थोडीशी करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.